नमस्कार मित्रांनो, मी Manish sawant, कोकणातला एक छोटासा कलाकार जो तुमच्या मनोरंजनासाठी व्हिडिओ बनवत असतो. कोकणातले खूप सारे व्हिडिओ मी बनवतो. तुम्ही नक्कीच त्याची मजा घेत असाल आणि सगळे व्यवस्थित असाल. तर आज एक वेगळा आणि खूप सेन्सिटिव्ह विषय घेऊन मी तुमच्यासमोर येतोय. खूप सारे fraud जे आहेत ते लोकांसोबत होत आहेत आणि मेहनतीने कमावलेला पैसा जो आहे तो त्यांचा असा एका झटक्यात त्यांच्याकडून fraud करून काढून घेतला जातो. त्याविषयी मी बोलतोय. हा खूप सेन्सिटिव्ह टॉपिक आहे. इतर तुम्ही कॉमेडी व्हिडिओ बघतात तसा हा पण जो थोडासा टाईम देऊन बघा आणि तुम्हाला वाटल्यास सर्वांसोबत शेअर पण करा नंतर. तर मी स्वतः अनुभवलेले आणि स्वतः माझ्या नातेवाईकांमध्ये आणि मित्रांमध्ये झालेले हे fraud मी तुमच्यासोबत सांगतो आणि ह्यासोबत तुम्ही कसे वाचाल तुम्ही आणि तुमचा पैसा कसा सुरक्षित ठेवाल ह्याबद्दल मी बोलणार आहे मित्रांनो. ओके, तर बघा, तुमचं नाव, तुमचा पत्ता, तुमचा फोन नंबर हा जो आहे तो तुमचा डाटा असतो. ह्या डाटा जर फ्रॉडस्टर्सना भेटला तर त्यांना जी आहे ती एकदम छडी भेटते तुमचा पैसा तुमच्या अकाउंटमधून चोरण्याची. तुमचा नंबर, आता नंबर जे आहे, पत्ता जो आहे तो आपण इकडे तिकडे स्प्रेड आपला होतोच होतो. म्हणजे तुमचा नंबर तुमच्या प्रोफाईलवर फेसबुकवर तुम्ही टाकला असेल, इंस्टाग्रामवर तुमचा फोन नंबर टाकला असेल किंवा इकडे तिकडे आपण काहीतरी माहिती वगैरे भरतो, हा डाटा जो असतो तो त्यांच्याकडे जातो. आता कसा जातो ह्याचं उदाहरण मी एक देतो. बघा, ट्रू कॉलर तुम्ही खूप जण वापरत असाल. ट्रू कॉलर वाईट आहे असं मी बोलत नाही, पण चांगल्या गोष्टीसोबत वाईट गोष्टी पण येतात. तसं एक ट्रू कॉलर ॲप तुम्ही बघितलं असेल, त्यावर कुठचा पण नंबर टाका, 10 अंकी कुठचा पण नंबर टाका, इंडियातला तुम्हाला 94 70 80 यावरून चालू होतात, ते कुठचा पण 10 अंकी नंबर टाकला तर तुम्हाला एक नाव मिळून जाईल. तर तुमच्या माहितीसाठी बघा, इकडे मी ट्रू कॉलर ओपन करतो आणि कुठचा पण रँडम नंबर मी टाईप करतो. 94 मोस्टली असतात, 94वरून मी टाईप करतो. मला कोणाचा नंबर माहिती नाही, मला मनात येतोय तो टाईप करतोय मी, 94 21 58 असं काहीतरी 70 73. तर हे बघा, निलंगे हा माझ्या कॉन्टॅक्टमध्ये नाही, मला माहीत नाही कुठे राहतो, पण त्याचं मला नाव समजलं ह्या नंबरवरून, ह्या ॲपवरून. आता ते नाव, तो जो नंबर आहे तो सेम टू सेम तुम्ही गुगल पेवर किंवा फोनपेवर 1 रुपये असा सेव्ह करून 1 रुपये टाईप केला तर तुम्हाला जे आहे त्याचं पूर्ण नाव कळतं. मग ते फ्रॉडस्टर काय करतात, तसाच नंबर घेतात आणि तुम्हाला कॉल करतात. ते बोलतात काय, हिंदीमध्ये बोलतात ते, मला स्वतःला कॉल हा आलेला आहे, तर हे एक उदाहरण सांगतोय मी. कॉल करतात आणि बोलतात की आपके पापा के जो 5000 मेरे पास थे वो आपको लौटाने थे, तो इस नंबर पे भेजने के बोला है, असं बोलतो. मग तुम्ही बोलता हां पप्पांचे काहीतरी पैसे असतील, त्यांचा मित्र असेल, तुम्ही बोलता काय पाठवा, ठीक आहे. मग तो जो माणूस आहे तो जो ATMमधून पैसे काढल्यानंतरचा मेसेज आहे तो सेम टू सेम कॉपी करतो आणि आपल्या नंबरवरून तुम्हाला पाठवतो. ओके, तुम्हाला पाठवतो 50,000, तर तुम्हाला मेसेज येतो. तुम्ही गडबडीतच असता, बरोबर, काहीतरी काम करत असता. तो लगेच बोलतो, अरे रे, 5,000 पाठवायचे सांडून मी 50,000 चुकून पाठवले, तर 45,000 मला रिटर्न करा प्लीज. आणि तुम्हाला तेवढ्यात मेसेज आलेला असतो फोनवर, अरे 50,000 credited in your bank balance. वरचा जो बघितला तुम्ही तर तो ऑफिशियल बँकचा नंबर नसतो, तो आपल्या नंबरनेच तुम्हाला पाठवतो तसा मेसेज. आणि तुम्ही फसता काय, तुम्ही वर बघत नाही आणि खालती 50,000 क्रेडिटेड हा मेसेज बघता. तो बोलतो चुकून मला 45,000 जास्त आले तर ते प्लीज रिटर्न कर. तर असे कॉल आलेले असतात, ते जे आहे ते हिंदीत बोलतात. तर ह्यावेळी तुम्हाला तुमच्या पप्पांना किंवा तुमच्या रिस्पेक्टिव्ह कोणी जो असेल त्याला कॉन्टॅक्ट करून पहिले विचारलं पाहिजे की असं असं कोणाचा कॉल आला आहे का. हे सगळे जे आहेत ते fraud कॉल असतात मित्रांनो. दुसरा एक सांगतो तुम्हाला, माझ्या रिलेटिव्हसोबत क्लोजली एक रिलेटिव्ह आहे, त्यांच्यासोबत घडलेला हा प्रकार सांगतो. तर मला हां, ह्याचा आधी संपवतो मी. तर मला कॉल आल्यानंतर मला लगेच समजलं आणि मी त्याला विचारलं की ऐसे दिन में कितने लोगों को फंसाते हो. त्याला लगेच कळलं. तो बोलू लागला अभी तुम ही पहिले थे, आणि लगेच कट करून टाकला, फोन उचलीना झाला. तर असे जे असतात ते कॉल करून तुम्हाला फसवायचा प्रयत्न करतात मित्रांनो. दुसरा एक सांगतो तुम्हाला ॲड्रेसबद्दल. ॲड्रेसवर ते काय करतात, एक तुम्हाला लकी ड्रॉचा कुठचा तरी, माझ्या काकाला जो आलेला तो नापतोलचा आलेला, नापतोलवरती त्यांना आला आणि त्याला बोलू लागले 5 लाख रुपये तुम्हाला भेटले आहेत, असं असं आमचा कस्टमर केअर नंबर आहे, तुम्हाला क्लेम करण्यासाठी लवकरात लवकर ह्या आमच्या कस्टमर केअर टोल फ्री नंबरवर कॉल करा आणि तुमचे जे 5 लाख रुपये आहेत ते तुम्हाला डिपॉझिट केले जाते. तर काही लोकं आपली कोकणातली खूप साधी असतात, त्यांना याबद्दल जास्त माहिती नसते. तर त्यांनी काय केलं, त्याला फोन केला, ते बोलू लागले तुम्हाला 5 लाख रुपये जे आहे ते भेटणार आता, फक्त तुमची जी प्रोसेसिंग फी आहे ती आम्हाला पाठवून दे. म्हणजे 15,000 रुपये 5 लाख रुपयांना तुम्हाला जो लकी ड्रॉ झाला आहे त्याला 15,000 रुपये चार्जेस आहेत, टॅक्स आहेत, तो फक्त सेंड करा आम्हाला, तुम्हाला लगेच पैसे मिळून जातील. तर काकाने म्हटलं ठीक आहे, पाठवतो, आणि 15,000 रुपये त्याला पाठवून दिले. हे बघा, तुम्हाला असे घरात लेटर पाठवून लकी ड्रॉ कोणीही बसलेलं नाही, कोणीही एवढं फुकट नाही. आपल्या हिमतीवर 1 रुपये कमावताना किती आपली <laughs> ओढाताण होते हे तुम्हाला प्रत्येकाला माहिती असेल. आणि 5 लाख रुपयाचं लकी ड्रॉ तुमच्या घरात येऊन पडतंय काही न केल्याशिवाय, दिस is not possible. तर ह्यापासून वाचून राहा. त्याच्यानंतर मग त्याने बोलला की 15,000 पाठवले, आता माझं आलं नाही. मग तो बोलू लागला अजून जी आहे ती स्टेट टॅक्स 35,000 रुपये तुम्हाला भरावा लागेल. असे ते आहेत ते गुंतवून गुंतवून तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न करतात.
त्यामुळे हे जे आहे कोणाला माहिती करून घ्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन किंवा एक जो एज्युकेटेड कोणी आहे, ज्याला ज्ञान आहे सायबरबद्दल किंवा इंटरनेटबद्दल चांगली माहिती आहे, त्याच्याकडून पोलीस स्टेशनमध्ये पण जाऊन तुम्ही सांगू शकतात की असं असं मला लेटर आलेलं आहे. असा कोणीही मित्रांनो लकी ड्रॉ देत नाही. हे दुसरं उदाहरण झालं. आणि तुम्ही असे कोणालाही पैसे डोळे झाकून नको नको म्हणजे नको सेंड करू. तुमचे पैसे आहेत ते तुम्हीच वाचवायला पाहिजे. तिसरं उदाहरण सांगतो डेबिट कार्डचं. आता माझ्या एक लांबचेच रिलेटिव्ह होते, त्यांना कॉल आला. त्यांचं वय 60-65 होतं, घरात कोणी नाही होतं. तर हे फ्रॉडस्टर त्यांना बोलू लागले की तुमचं ATM जे आहे ते एक्सपायर व्हायला आलं आहे, तुमचं अकाउंट बंद होईल, जरा आम्हाला ATMचा तो पाठीमागे असतो तो नंबर सांगा. घाबरले ते काका, घाबरले, बोलू लागले अरे बंद होतील, मी एकटाच घरी आहे. ते तुम्हाला असं मॅनिप्युलेट करतात की आजच तुम्हाला करावं लागेल, तुमचं बँक पूर्ण अकाउंट बंद होऊन जाईल, असं तसं. ह्यांनी जे आहे ते आपला नंबर सांगायला सुरू केला. नंबर तो पूर्ण सांगितला, 16 अंकी 12 अंकी. त्याच्यानंतर CVV असतो तो नंबर सांगितला, 3-4 अंकी असतो तो. त्यांचे ॲट अ टाईम 80,000 रुपये मित्रांनो काढून घेतले. आम्ही तुम्हाला बघा कुठचा तिसरा माझ्या मते fraud सांगतो. तुम्हाला कॉल येईल, तुम्ही कट करा आणि तुमची बँक जवळच असते, तुमची बँक ब्रँच जी असते ती आपल्या एरियातच कुठेतरी असते ना, तर तिकडे जाऊन तुम्ही विचारा की असं असं तुमचा कॉल आलेला का. असं डायरेक्ट कोणालाही नंबर मित्रांनो द्यायच्या अगोदर जरा विचार करा, जरा अभ्यास करा, कारण की तुमचे पैसे काढायला प्रत्येकजण बसलेला आहे. आता तिसरा तुम्हाला सांगतो आणि ह्यावर काय करायचं आहे ते पण मी तुम्हाला सांगतो. ओके, आता माझे पप्पा आर्मीमध्ये आहे, तर त्यांचा जो हे आहे प्रोफाईल पिक्चर, फेसबुकवर कोणीही कोणाचा प्रोफाईल पिक्चर चोरू शकतो मित्रांनो. तर त्यांनी माझ्या पप्पांचा जो आहे तो प्रोफाईल पिक्चर काढून घेतला, म्हणजे डाउनलोड केला आणि सेम नावाचं सेम प्रोफाईलचं नवीन अकाउंट ओपन केलं आणि माझ्या पप्पांच्या प्रोफाईलसारखंच सेम दिसायचं ते. आणि पप्पांचे मित्र त्याने बघितले आणि त्यांना मेसेज करायला सुरुवात केली की असं असं एक ॲक्सिडेंट झालेला आहे, मला प्लीज जरा पैसे पाठवा. मग आता माझ्या पप्पांचे मित्र असेल, त्यांना काय वाटेल की अरे हे तर माझा मित्रच मला मेसेज करतोय. ॲक्च्युली तो सेम डुप्लिकेट प्रोफाईल करून मेसेज करत असतो, बरोबर. पण त्या मित्राला काय वाटेल की हा आपला मित्र कॉल करतो किंवा मित्राला मदत पाहिजे, तर तो मित्र डोळे झाकून लगेच मदत पण करायला लागतात. तर फेसबुकवर असे स्कॅम चालले आहेत. तर हे वेगवेगळे मित्रांनो स्कॅम आहेत. तुमचा डाटा कुठूनही ते चोरी करतात आणि तुमच्यासमोर तुमचे पैसे जे आहेत ते काढून नेतात. जर असं होत असेल किंवा तुम्हाला दिसत असेल की तुमच्या अकाउंटमधून जे आहे ते पैसे काढून घेत आहेत, तर तुम्ही RBIला, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला इमिजिएटली कॉल करू शकता. त्याचा नंबर तुम्ही लिहून घ्या, 14440, 1 3 4 0. हा जो नंबर आहे तो मित्रांनो तुम्हाला इमिडिएटली कॉल करा आणि तुमच्याबरोबर झालेलं काय आहे ते तुम्ही माहिती देऊ शकता.
हे बघा, हे पोलीस वगैरे ह्यांना पकडू शकत नाही, कारण की मी स्वतः पण गेलो. का पकडू शकत नाही? कारण की हे Maharashtra च्या बाहेरून ऑपरेट करत असतात मोस्टली आणि त्यांचे नंबर जे असते, त्यांच्याकडे 50-50, 100-100 फोन नंबर असतात. एक झालं, एक fraud झाला, मग तो सिम कार्ड जे आहे ते तोडून फेकून दिलं. ते स्वतःच्या नावावर पण कधीच हे घेत नाही फोन नंबर. कोणतरी कामगार आहे तिकडचा, कुठचा तरी, म्हणजे झारखंड, UP, Bihar, कुठचा तरी काम करतो, त्याचं आधार कार्ड गपचूप घेतलं त्याच्याकडून मागून, त्याला 500 रुपये दिले आणि त्याच्यावर दोन तीन सिम कार्ड काढून घेतले आणि ह्यांनी fraud केला, सिम तोडून टाकले. आता त्या कामगाराला तुम्ही शोधत जाल आणि त्याला पकडणार आहात का? तो काय म्हणणार की अरे, मी तर आधार कार्ड दिलेलं, त्याने मला 500 रुपये दिले, कोण आला, कुठून आला, मला 500 रुपये भेटले, माझं तर काम झालं. असं असतं, असं चालतं. त्यामुळे तुमचे जे पैसे आहेत ते कृपा करून सुरक्षित ठेवा. कोणावरही विश्वास ठेवू नका. कॉल करून तुमच्यासोबत बोलत असेल कोण, तर पैसे तर अजिबात पाठवू नका. व्यवस्थित खात्री करा, कोणी कोण आहे, कोण नाही. बँकेमध्ये जा, त्यांच्याशी बोला आणि तुमचा पैसा जो आहे तो मित्रांनो व्यवस्थित सुरक्षित ठेवा, हेच सांगायला आलेलो. खूप म्हणजे खूप fraud चालले आहेत आणि आपली कोकणातली माणसं एकदम साधी भोळी आहेत, जास्त विचार करत नाही, विश्वास लगेच ठेवतात. पूर्ण Maharashtra तली आपली जनता तशी आहे की विश्वास मोस्टली ठेवून जातात आणि पैसे वगैरे पाठवतात किंवा त्यांना माहिती आहे ते देऊन टाकतात. तर असं करण्यापासून वाचा, आपला डाटा जो आहे तो व्यवस्थित सुरक्षित ठेवा मित्रांनो. आणि मी Manish sawant, मला वाटलं की माझा समाज किंवा एक इन्फ्लुएन्सर किंवा एक व्हिडिओ क्रिएटर म्हणून एक चांगला संदेश तुमच्यासाठी तुम्हाला द्यावा ह्यासाठी मी आलो. तर कृपया आपला पैसा व्यवस्थित सांभाळून ठेवा आणि व्यवस्थित राहा. आणि तुम्हाला मनोरंजन करण्यासाठी मी व्हिडिओ तर करतच राहणार आहोत. धन्यवाद.